आपलं स्वागत आहे. मी आपल्यासोबत अली इनामदार. आपण उपस्थित आहोत गोरेगाव पश्चिम मध्ये, जेथे बघू शकता आपण जय महाराष्ट्र माथाडी आणि जनरल कामगार सेना याच्या कार्यालयाचं मोठं भव्य दिव्य उद्घाटन होत आहे. आपल्यासोबत किरण पावसकर साहेब आहेत, ज्येष्ठ नेते. आपण त्यांच्याशी विचारू. साहेब, काय म्हणाल?
आज हे जय महाराष्ट्र माथाडी आणि जनरल कामगार सेना याचं ऑफिसचं उद्घाटन होतं आणि आमचा पुजारी आणि त्याचे सर्व सहकारी यांनी आज एक ऑफिस चालू केलंय कामगारांना न्याय देण्यासाठी. गोरेगाव विभागापासनं वेस्टर्न ट्रॅकला जेवढे आहेत, माथाडीच म्हणून नाही पण जनरल कामगार म्हणून पण न्याय देऊ शकतात. कारण सध्या कामाचं स्वरूप बदललंय, कंपन्या बंद झाल्या आहेत. जसं ठीक आहे, टाइम्स कंपनी होती तुमच्याकडे किंवा बाकीच्याही कंपन्या होत्या, पण आता डीमार्ट आलेत, बाकीच्या जे उद्योग आलेत, त्याच्यामध्ये त्यांना कसा न्याय देता येईल त्याच्यासाठी आहे. आणि पुष्कळसे अगोदरचे जे कारखाने आहेत किंवा कंपन्या आहेत त्या बंद झाल्यात आणि त्या बंद झालेल्या लोकांना आजही तिकडे प्रॉव्हिडंट फंड असेल, ग्रॅच्युटी असेल, ही मिळालेली नाही आहे. मालकाने हात वर केलेले आहेत. मालक सांगतात कोर्टात जा, कोर्टात गेल्यानंतर त्याला कालावधी जातो, 10-10, 15 वर्ष जात आहेत. तर त्याचा न्याय देण्यासाठी म्हणून हे आज हे मंदिर उभा केलं आणि या मंदिरातनं, या ऑफिसमधनं सगळ्यांना न्याय मिळेल याची मला खात्री आहे. कारण जे आहेत ते बरोबरचे जे आहेत हे शिवसेना प्रमुखांचे त्यांच्यावर अगोदरचे विचार असलेली सगळी लोक आहेत. हे कुठून बाजूने असे जमा झालेले नाही आहेत. ते न्याय देण्यासाठी निर्भीडपणे ते काम करतील अशी मला खात्री आहे.
एक मंदिर आहे.
आता सध्या साहेबांनी सांगितलेलं आहे कसं काम करायचं, कसा कामगारांना कसं एक करून द्यायचं म्हणून त्याच्यावरती काम करू. सध्या उद्घाटन आहे. पावसकर साहेब आलेले होते, किरण पावसकर साहेब आलेले आणि अंजनी निर्मल साहेब आलेले आणि आपले बीजेपीचे गोरेगाव विभाग माझ्या हातात आहे. हो, आणि माझ्या कमीत कमी आता नवे हे करून आम्ही कमी 250-300 मी गोरेगावमध्ये कामगारांना मी नोंदणी केलेली आपल्या युनियनमध्ये.
त्यांच्या कामगारांच्या हितासाठी
करतोय सध्या आता. माझ्या माथाडीच्या संदर्भात काम आहे. तर माथाडीच्या कामगाराचे बिल्लाधारक आहेत, त्यांना आपण न्याय ते करून देतोय. कुठे त्यांच्या काम होत नाही, कुठे काम भेटत नाही, त्याच्यावरती आपण सर्व हे करून देतोय मी. आणि आता प्रयत्न चालू आहे, पुढे पुढे आपला न्याय भेटेल सर्वांना.